नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत लोणच्याची रेसिपी शेअर करणार आहेत. अगदी नवीन शिकाऊ असणारेही हे लोणचं अगदी सहजपणे करू शकतील आणि यासाठी आपल्याला जास्त कुठलेही सामान लागत नाही. अगदी घरात अवेलेबल साहित्यात तुम्ही चमचमीत असं टेस्टी लोणचं बनवू शकता आणि हे लोणचं वर्षभर खराब होऊ नये यासाठी मी एक दोन ट्रिक्सही सांगणार आहेत, त्याही तुम्ही आठवणीने बघा. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ हा पूर्ण बघा. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. लोणच्यासाठी आपल्याला आंबटच कैरी घ्यायची आहे. त्यानंतर कैरीचे आपल्याला अशा प्रकारे काप करून घ्यायचे आहे आणि हळद मीठ लावून कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहे. ती क्लिप माझ्याकडून कट झाली, पण मी तुम्हाला सांगत आहे, आपल्याला हळद मीठ लावून रात्रभर ह्या कैऱ्या बांधून ठेवायच्या आहे, जेणेकरून मिठाचं पाणी हे कैरीचं पाणी हे पूर्णपणे निघून जाईल. मिठाने आणि हळदीने पूर्णपणे आंबट पाणी निघून जातं आणि आपल्या कैऱ्या ह्या छान अशा तयार होतात. त्यानंतर आपल्याला दोन दिवस ह्या हवेखाली सुकून घ्यायच्या आहेत. उन्हामध्ये आपल्याला ह्या कैऱ्या घालायच्या नाही, पंख्याच्या हवेखालीच आपण ह्या कैऱ्या सुकवून घेणार आहोत. त्यानंतर आपण मसाला करून घेऊ. त्यासाठी आपण या ठिकाणी लवंगा, मिरे, दालचिनी तसेच बडीशोप, धनाजिरा पावडर, हिंग, लाल तिखट आणि मोहरीची डाळ तसेच चवीनुसार मीठ घेणार आहोत. हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही कश्मीरी लाल तिखट वापरलं तरीही चालेल. त्यानंतर आपण कढईमध्ये मिरे तसेच लवंगा, दालचिनी हे सर्व मंद आचेवर भाजून घ्यायचं आहेत. लक्षात ठेवा, आपल्याला हे जास्त काळं करायचं नाहीत, त्यामुळे गॅस हा अगदी मंदच ठेवायचा आहे आणि आपल्याला हा मसाला व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण यामध्ये बडीशोप घालून घेणार आहोत. बडीशोपही आपल्याला खरपूस अशी भाजून घ्यायची आहेत. आपण या ठिकाणी विकतचाही मसाला वापरणार आहोत, त्यामुळे आपण या ठिकाणी घरातलाही थोडा मसाला करत आहोत, कारण ताजा मसाला केल्याने मस्त खमंग असा आपल्या लोणच्याला चव येते. त्यामुळे आपण घरामध्ये थोडासा हा मसाला करून घेतलेला आहे आणि थंड झाल्यावर आपण हे मिक्सरला फिरवून घेणार आहोत. दालचिनीचे हवे तर तुम्ही छोटे तुकडे करून घेतले तरीही चालेल, जेणेकरून मस्त अशी बारीक पूड त्याची तयार होईल. आणि आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊ. बघा, आपलं हे दळून तयार झालेलं आहे. या ठिकाणी आपण धणेही घातले होते. मस्त असा आपला मसाला दळून तयार झालेला आहे. अगदी बारीक पूड आपल्याला मसाल्याची करायची आहेत.
आता आपण या ठिकाणी हे सर्व मसाले एकत्र करून घेणार आहोत. त्यासाठी मोकळ्या भांड्यामध्ये आपल्याला मोहरीची डाळ घालून घ्यायची आहे. या ठिकाणी मी जवळजवळ अडीचशे ग्रॅम मोहरीची डाळ वापरलेली आहे. दोन किलो कैऱ्यांच्या प्रमाणाला हा मसाला अगदी प्रमाणात आहे, जास्त कमीही नाही आणि जास्त जास्तही होत नाही. त्यामुळे तुम्ही अशा प्रमाणात जर लोणचंचा मसाला केला तर तुमचा लोणचं हे खूपच टेस्टी तयार होईल. मोहरीच्या डाळीमध्ये आपण दळून घेतलेला मसाला घालून घेतलेला आहे आणि यामध्ये लाल तिखटही घालून घेणार आहोत. तोपर्यंत आपण एक लिटर तेल हे गरम करण्यास ठेवलेलं आहे. तेल हे आपल्याला गरम करून थंड करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला लोणच्यामध्ये घालायचं आहे. लक्षात ठेवा, तेल हे आपल्याला अगदी गरम घालायचं नाही, त्यामुळे तुम्ही तेल हे आधीच गरम करून घ्या. त्यानंतर आपण तव्यावर हिंग घालून घेतलेला आहे आणि हिंग थोडा गरम झाल्यावर त्याची वाफ निघायला लागल्यावर आपल्याला यावर लोणच्याची बरणी ठेवायची आहे. ही ट्रिक्स मी तुम्हाला याच्यासाठी सांगत आहे कारण की बऱ्याचदा लोणचं हे बुरशी लागत असते किंवा लोणचं हे खराब होत असतं. जर अशा पद्धतीने तुम्ही लोणच्याला हिंगाचा वास देऊन घेतला आणि तुमची बरणीला पूर्णपणे हिंगाचा वास व्यवस्थित बसला, तुमचं लोणचं हे वर्षभर खराब होत नाही आणि बुरशी लागत नाही. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक्स नक्की ट्राय करा. पाच ते सात मिनिटं आपण अशीच बरणी तव्यावर ठेवली होती. त्यानंतर आता आपण लोणच्याचा मसाला मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये लाल तिखट घालून घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही काश्मीरी लाल तिखट घातलं तरीही चालेल, त्याच्याने रंगही खूप छान येतो. त्यानंतर या ठिकाणी मी रामबंधूचा लोणचे मसाला वापरलेला आहे. या मसाल्याने आपल्या लोणच्याची चवही दुप्पट होते, त्यामुळे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विकतचा मसाला घातला तरीही चालेल. या ठिकाणी मी दीडशे ग्रॅम मसाला घातलेला आहे, कारण की आपण घरातही थोडासा मसाला केलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला जास्त मसाला वापरायची गरज नाही. हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. हाताच्या साहाय्याने आपण सर्व मसाले एकजीव असे करून घेऊ. त्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. या ठिकाणी तुम्ही जाड मीठ वापरलं तरीही चालेल. बऱ्याचदा जुने लोक हे लोणच्यामध्ये जाड मीठ घालत असायचं. ते म्हणायचे की जाड मीठ घातल्याने लोणचं आपलं हे वर्षभर जसंच्या तसं राहतं, पण शक्यतो आता आपण बारीकच मीठ वापरत आहोत.
त्यानंतर आपण हे मसाले मिक्स झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने हळूहळू करून आपल्याला तेल हे घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, तेल हे आपल्याला कोमटच घालायचं आहे, जास्त गरम तेल आपल्याला यामध्ये वापरायचं नाही. अशा प्रकारे थोडं थोडं तेल घालून आपण मसाला हा मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण मसाला हा चमच्याने व्यवस्थित असा मिक्स करून घेऊ आणि यामध्ये आपण कैरीच्या फोडी ह्या घालून घेणार आहोत. एकदाच आपण तेल जर जास्त घातलं तर आपल्याला फोडी ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करता येत नाही, त्यामुळे थोड्या थोड्या करून तुम्ही तेल घाला आणि आंब्याच्या फोडी ह्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्या. अशा प्रकारे सगळ्या फोडींना मसाला हा व्यवस्थित लागला गेला पाहिजे आणि आपल्याला वरनं थोडं थोडं तेलही यामध्ये वापरायचं आहे. एकदमच तेल घातलं तर तेल एकीकडं आणि मसाला एकीकडे असं होतं, त्यामुळे या ठिकाणी मी तुम्हाला थोडं थोडं तेल घालून फोडी ह्या मिक्स करून घेताना दाखवत आहे. आता आपण बरणीमध्ये हे लोणचं भरून घेणार आहोत. आपण मस्त असा हिंगाचा वास देऊन घेतलेला आहे, त्यामुळे आपलं लोणचं हे वर्षभर छान असं टिकून राहणार आहेत आणि बुरशीही येणार नाहीत. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक्स नक्की ट्राय करून बघा. आणि यामध्ये आपण आता सर्व लोणचं हे भरून घेऊ आणि तुम्हाला या बरणीला झाकण लावायचं नाहीये. तुम्हाला जवळजवळ पंधरा ते महिनाभर आपल्याला व्हाईट कापडाने अगदी मऊ पातळ असा कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि तो याला बांधून ठेवायचा आहे, जेणेकरून हवा खेळती राहील आणि तुमचं लोणचं हे छान असं तयार होईल. त्यानंतर तुम्ही यामध्ये सर्व लोणचं भरल्यानंतर एक लिटर तेल आपण गरम करून घेतलं होतं ते तेल आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेच तेल आपण सर्व मसाले मिक्स करतानाही वापरलेलं आहे. हे तेल दोन किलो कैरीला अगदी प्रमाणात आहे, जास्तही होत नाही आणि कमीही पडत नाही आणि आपल्याला खापा बुडतील इतपत तेल यामध्ये वापरायचंच आहे. आता तुम्हाला तेल हे जास्त वाटत असेल पण पूर्ण मसाला एकत्र केल्यानंतर व्यवस्थित असं तेल हे लोणच्याला पुरेसं होतं. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने तेल घालून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि कॉटनचा कपडा बांधून लो लोणच्याची बरणीही ठेवून द्या. आपलं लोणचं हे तयार झालं.